जय शिवराय शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, पीक विमा ज्या ज्या शेतकऱ्यांनी काढला होता त्यांच्यासाठी एक महत्त्वाची अपडेट समोर आलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, शासनाने जाहीर केलेला 17,000 रुपये प्रति हेक्टरी पीक विमा शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये कधीपर्यंत येणार आहे अशी विचारणा केली जात होती. त्याबद्दल आपण हा एक महत्त्वाचा व्हिडिओ आज बनवत आहोत. व्हिडिओ स्किप करू नका, संपूर्ण व्हिडिओ बघत राहा. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेऊया शेतकऱ्यांनी खरीप हंगामामध्ये जो पीक विमा काढला होता तो शेतकऱ्यांच्या खात्यापर्यंत कधीपर्यंत येणार आहे, किती शेतकरी यासाठी पात्र ठरणार आहे, कोणकोणत्या शेतकऱ्यांना हा पीक विमा भेटणार आहे, ज्या शेतकऱ्यांचं 50% नुकसान झालंय अशा शेतकऱ्यांना भेटणार आहे का, ज्या शेतकऱ्यांचं संपूर्ण नुकसान झालंय त्यांना किती पीक विमा भेटणार आहे, ज्या शेतकऱ्यांचं काहीच नुकसान नाही झालं अशा शेतकऱ्यांना पण पीक विमा भेटणार आहे का, संपूर्ण आढावा आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. व्हिडिओ सुरू करण्या अगोदर तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल तर आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर शेतकरी मित्रांनो, शासनाने 17,000 रुपये प्रति हेक्टरी इतका पीक विमा शेतकऱ्यांसाठी जाहीर केलेला होता. कारण या खरीप हंगामामध्ये शेतकऱ्यांची सोयाबीन असो, मका असो, उडीद, मूग यासारख्या पिकांचं प्रचंड असं नुकसान झालं होतं. यासाठी 32,000 कोटी इतका पॅकेज शेतकऱ्यांना जाहीर केलेलं होतं आणि 8,500 रुपये प्रति हेक्टरी इतकी नुकसान भरपाई प्रत्येक शेतकऱ्याच्या खात्यावरती शासनाने वितरित केली होती. अजूनही काही शेतकऱ्यांना त्यासाठी प्रलंबित आहेत, काही शेतकऱ्यांना अजूनही ते पैसे भेटलेले नाही. आता eKYC करून त्या शेतकऱ्यांना हे पैसे पाठवले जात आहे. पण शेतकरी म्हणताय की आम्ही पीक विमा सुद्धा काढला होता, मग पीक विम्याबद्दल काही अपडेट आहे का? तर संपूर्ण व्हिडिओ बघत राहा, आपण जाणून घेऊया पीक विमाचा काय अपडेट आहे आणि आम्ही पीक विमा कंपनीला कॉल केला असता त्यांनी आम्हाला काय उत्तर दिलं. तर शेतकरी मित्रांनो, 2023, 24 असो वा 25 असो, 2025 साली पीक विमा पॉलिसी बदलल्या होत्या. 2024 आणि 23च्या पीक विमाबद्दल काय अपडेट आहे? तर 2023 आणि 24 साली अशा टर्म्स आणि कंडिशन होत्या. समजा जर तुमचं नुकसान झालं तर 72 तासाच्या आत तुम्ही जर तक्रार केली तर तुम्हाला तो पीक विमा क्लेम अप्रूव्ह होत होता आणि तुम्हाला ते पैसे भेटत होते. पण 2025 साली याच्या पॉलिसी चेंज झाल्या आणि महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना कोणत्याही प्रकारची तक्रार करण्याची गरज राहिली नव्हती. म्हणजे जर तुमचं नुकसान झालं तर तुम्हाला तक्रार करायची कोणतीही गरज नव्हती, तर तुम्हाला मग पीक विमा भेटेल का अशी विचारणा केली जात होती. काढणीपर नुकसान भरपाई शेतकऱ्यांना भेटणारी हे तुम्ही अनेक व्हिडिओमध्ये बघितलं असेल की पीक कापणी प्रयोग आधारित नुकसान भरपाई शेतकऱ्यांना भेटणारी, असं खूप साऱ्या व्हिडिओमध्ये सांगण्यात आलेलं आहे, लोक सांगते. आता एक महत्त्वाची अपडेट आलेली की 85% पीक कापणी प्रयोग आधारित रिपोर्ट हा कृषी विभागाकडे गेलेला आहे आणि 15 डिसेंबर 2025 पर्यंत 100% पीक कापणी प्रयोग आधारित रिपोर्ट हा कृषी विभागाकडे जाणार आहे. म्हणजे मग आता पैसे येतील कधी? समजा 100% रिपोर्ट गेलाय, मग शेतकऱ्यांना पीक विमा भेटणार कधी?
तर याबाबत एक महत्त्वाची अपडेट अशी आहे की 15 डिसेंबर 2025 नंतर उडीद असो, मूग असो यासारख्या पिकांचा पीक विमा 15 डिसेंबर नंतरच, म्हणजे पीक कापणी आधारित रिपोर्ट जर 15 डिसेंबर 2025 पर्यंत 100% कृषी विभागाकडे गेला तर जानेवारीचा पहिला आठवडा किंवा जानेवारीचा दुसऱ्या आठवड्यापर्यंत उडीद आणि मूग यासारख्या पिकांचा पीक विमा भेटण्याची शक्यता दाट वर्तवली जाते. मग महत्वाचे पीक राहिलं ना, महत्वाचं पीक आहे सोयाबीन, मका, यांचं प्रचंड असं नुकसान झालं होतं, यांचा पीक विमा कधी भेटणार आहे? तर शेतकरी मित्रांनो, सोयाबीन असो, तूर असो यासारख्या पिकांचा पीक विमा मार्चच्या पहिल्या ते दुसऱ्या आठवड्यापर्यंत भेटला जाणार आहे अशी शक्यता वर्तवली जाते. कारण याचं असं आहे की तूर अजूनही शेतात उभी आहे आणि तुरीचं अजून पीक कापणी आधारित प्रयोगावर, जो पीक कापणी आधारित प्रयोगावर पीक विमा भेटणार होता तर तुरीचा अहवाल अजून कृषी विभागाकडे गेलेला नाही. म्हणून सोयाबीन असो, तूर असो यासारख्या पिकांचा पीक विमा हा मार्चच्या दरम्यान शेतकऱ्यांना भेटणार आहे अशा अंदाज वर्तवण्यात येतोय. आता हा पीक विमा कोणकोणत्या शेतकऱ्यांना भेटणार आहे? तर शेतकऱ्यांनी तर क्लेम केलेलेच नाही. तर शेतकरी मित्रांनो, पीक कापणी आधारित हा पीक विमा भेटणार आहे म्हणजे कसा भेटणार आहे? तर शेतकरी मित्रांनो, तुमच्या विभागामधून समजा तुम्हाला 2 एकर वावरामध्ये तुम्ही सोयाबीन केली होती आणि तुम्हाला 2 एकरमध्ये समजा जर तुम्हाला 30 क्विंटल सोयाबीन होते, सरासरी 30 क्विंटल दर 5 वर्षामध्ये तुमचं हे ॲव्हरेज आहे तुमच्या सोयाबीनचं. पण यंदाच्या वर्षी जर तुम्हाला समजा 10 पोती झाली, 10 क्विंटल सोयाबीन झाली, तर तुम्हाला 20 क्विंटल जे नुकसान झालंय तुमचं, त्या 20 क्विंटलचा तुम्हाला नुकसान भरपाई भेटणार आहे. पण याच्यामध्ये शक्यता अशी वर्तवली जाते की हेक्टरी 17,000 रुपये कोणकोणत्या शेतकऱ्यांना भेटणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, हा अहवाल सेपरेट एका शेतकऱ्याचा नाही तर पूर्ण विभागाचा कृषी विभागाकडे जाणार आहे. म्हणजे तुमचा समजा एका शेतकऱ्याचं नुकसान झालं पण बाकीच्या आसपासच्या तुमच्या शेतकऱ्यांचं नुकसान नाही झालं, तर आता रिपोर्टमध्ये काय गेलंय हे तर त्या कृषी रिपोर्टमध्येच समजणार आहे. समजा तुमच्या विभागामध्ये बाकीच्यांचं नुकसान नाही झालंय, तुमचं स्वतःच झालंय, तर तुम्हाला पैसे भेटण्यास थोडीशी अडचण येणारी अशी शक्यता वर्तवली जाते. म्हणजे जर तुमच्या रिपोर्टमध्ये बाकीचे शेतकऱ्यांचं पिकांची कापणी प्रयोग आधारित जो रिपोर्ट आहे तो जर चांगला गेला, म्हणजे त्यांचं नुकसान खूप कमी दाखवलं किंवा नुकसानच नाही झालंय असं तुमच्या विभागाचा रिपोर्ट गेला, तर तुम्हाला पीक विमा भेटण्यास अडचण येणारी अशी शक्यता वर्तवली जाते. मग आता पीक विमा कोणत्या शेतकऱ्यांना 17,000 रुपये प्रति हेक्टरी भेटणारी? तर शेतकरी मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांचं 100% नुकसान झालेलं आहे अशा शेतकऱ्यांना 17,000 ते 36,000, म्हणजे असं फिक्स अमाऊंट नाही आहे की 17,000 भेटणारी, 17,000 ते 36,000 यामध्ये शेतकऱ्यांना हा पीक विमा प्रति हेक्टरी भेटणार आहे असा अंदाज वर्तवण्यात येतोय. आणि डिसेंबर एंडिंग ते मार्च एंडिंग या दरम्यान शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये यंदाचा खरीप हंगामाचा पीक विमा शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये वितरित केला जाणार आहे असा अंदाज वर्तवण्यात येतोय. कारण खरीप हंगामाचा पीक कापणी आधारित प्रयोगावर जो रिपोर्ट आहे तो 85% पूर्ण झालेला आहे आणि तो रिपोर्ट कृषी विभागाकडे सुपूर्द करण्यात आलेला आहे आणि लवकरच याची अंमलबजावणी होणार आहे असा अंदाज वर्तवण्यात येतोय. आणि लवकरच शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये हा 2025चा खरीप हंगामाचा जो पीक विमा आहे हा शेतकऱ्यांना दिला जाणार आहे असं सांगण्यात येतंय. अशी विचारणा आम्ही पीक विमा कंपनीला केली होती तर त्यांनी आम्हाला असं उत्तर दिलेलं आहे. आता बघूया येणाऱ्या दिवसांमध्ये की शेतकऱ्यांच्या खात्यावरती हा पीक विमा कधीपर्यंत येतोय. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.